नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई यांच्या खूप साऱ्या कमेंट आल्या की अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना कशा पद्धतीने रजा असणार, त्यांना किरकोळ रजा किती किती असणार आणि कोणत्या रजा त्यांना भेटणार, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. खूपच महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आणि ही माहिती होणार आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा ताईंनो, महिला व बालकल्याण विभागाकडून आलेले हे परिपत्रक आहे. जिल्हा परिषद सांगलीने काढलेले हे परिपत्रक आहे. खूप महत्त्वाचं हे परिपत्रक आहे. परिपत्रकामध्ये सर्वात अगोदर वर नमूद केलेली माहिती आपल्या सर्वांसाठी महत्त्वाची ठरणार आहे. बघा ताईंनो, उपरोक्त वाचले क्रमांक एक व दोनच्या परिपत्रकान्वये एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सुट्टा सुट्ट्या किंवा रजा अनुज्ञेय आहेत. उपरोक्त वाचले क्रमांक दोन अधिसूचनेनुसार महाराष्ट्र राज्यात सन दोन हजार सव्वीस करिता साधारण सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. उपरोक्त वाचले क्रमांक एकच्या अधिकाराचा वापर करून एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सन दोन हजार सव्वीस या कॅलेंडर वर्षासाठी खालीलप्रमाणे सुट्ट्या व रजा जाहीर करण्यात येत आहे. आता ह्या वेळापत्रकानुसार बघा, फक्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना अकरा सुट्ट्या भेटणार आहेत, परंतु खाली त्यांनी अंगणवाडी सेविकांना मदतनीसांना किरकोळ रजा कशा पद्धतीने भेटणार, उन्हाळी सुट्टी, दिवाळी सुट्टी कशा पद्धतीने असणार हे नवीन जी आरमध्ये नमूद केलेलं आहे. त्यामुळे खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ होणार आहे. तर बघा, सर्वात प्रथम आपण सार्वजनिक सुट्ट्यांचे वेळापत्रक, जे आपल्याला अकरा सुट्ट्या भेटणार आहेत ती माहिती जाणून घेऊया. तर बघा, चौदा एक जी कालच झाली, बुधवार होता, मकर संक्रांतीची सुट्टी होती आपल्याला. त्यानंतर बघा, तीन मार्च दोन हजार सव्वीस मंगळवार असणार आहे, धुलवटची सुट्टी असणार आहे. पुढचं बघा, चौदा चार दोन हजार सव्वीस मंगळवार असणार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची सुट्टी असणार आहे. सत्तावीस पाचला बघा बुधवार आहे, बकरी ईदची सुट्टी असणार आहे. एकोणतीस सहाला सोमवार आहे, वटपौर्णिमेची सुट्टी असणार आहे. सतरा आठला सोमवार आहे, नागपंचमीची सुट्टी असणार आहे. अठ्ठावीस आठ दोन हजार सव्वीसला शुक्रवार आहे, रक्षाबंधनाची सुट्टी असणार आहे. चौदा नऊ दोन हजार सव्वीसला सोमवार आहे बघा आणि श्री गणेश चतुर्थी यांची सुट्टी राहणार आहे. त्याच्यानंतर बघा, अठरा अकरा दोन हजार सव्वीस नाही सॉरी अठरा नऊ दोन हजार सव्वीस शुक्रवार असणार आहे, ज्येष्ठ गौरी पूजनाची सुट्टी असणार आहे. त्याच्यानंतर बघा, वीस दहा दोन हजार सव्वीस मंगळवार असणार आहे, दसऱ्याची सुट्टी असणार आहे. आणि त्याच्यानंतर बघा पंचवीस बारा दोन हजार सव्वीस शुक्रवार असणार आहे क्रिसमसची म्हणजेच की नाताळची आपल्याला सुट्टी असणार आहे. आता महत्त्वपूर्ण सुट्ट्यांबद्दल भरपूर अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताईंनी कमेंट केलेली, त्या सुट्ट्या महत्त्वाच्या जाणून घेऊया. बघा, उन्हाळी सुट्टी या अंगणवाडी सेविकांसाठी दोन पाच दोन हजार सव्वीस ते सोळा पाच दोन हजार सव्वीस एकूण पंधरा दिवस राहणार आहे. अंगणवाडी मदतनीसांना सतरा पाच दोन हजार सव्वीस ते एकतीस पाच दोन हजार सव्वीस एकूण पंधरा दिवसांची उन्हाळी सुट्टी राहणार आहे. दिवाळी सुट्टी बघा कशा पद्धतीने असणार आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या दोघींनाही दिवाळी सुट्टी ही चार अकरा दोन हजार सव्वीस ते अकरा अकरा दोन हजार सव्वीस म्हणजे एकूण आठ दिवसांची ही दिवाळी सुट्टी असणार आहे. आता ह्या सर्व सुट्ट्या आपल्याला ज्या मंजूर आहेत त्या झाल्या. आता आपण किरकोळ रजेबाबत बोलणार आहोत. तर बघा, आपल्याला किरकोळ रजा या सोळा मंजूर असतात आणि संदर्भीय पत्रानुसार अंगणवाडीतील मुलांना तीनशे दिवस आहार नाश्ता पुरवणे आवश्यक होऊन असल्याने लगतच्या येणाऱ्या रविवारी म्हणजे एकूण सात रविवारी अंगणवाडीमध्ये नाश्ता आहार पुरवठा करण्याची जबाबदारी बाल विकास प्रकल्प अधिकारी, पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका, मदतनीस, पुरवठादार, महिला मंडळ किंवा बचत गटाची राहील. उपरोक्त नमूद रजा सुट्ट्या व्यतिरिक्त अंगणवाडी सेविका मदतनीसांना कोणत्याही रजा किंवा सुट्ट्या अनुज्ञेय नाहीत असं त्यांनी इथं स्पष्टपणे सादर केलं आहे. त्यामुळे माझ्या अंगणवाडी सेविकाताईंना, मदतनीसताईंना म्या मी या व्हिडिओच्या माध्यमातून एकच माहिती सांगू इच्छिते की फक्त आणि फक्त किरकोळ रजा अंगणवाडी सेविका मदतनीस यांना एका वर्षभरासाठी फक्त स सोळा रजा मंजूर आहेत, तेही संबंधित बीट पर्यवेक्षिका यांच्या मान्यतेनेच त्यांना या सुट्ट्या भेटणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ आणि ही माहिती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे ताईंनो. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ही प्रत बघा सविनय माहिती माहितीसाठी सादर करण्यात आले. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली, बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना सर्व सदरचे परिपत्रक आपल्या प्रकल्पात कार्यरत असणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या निदर्शनास आणून द्यायचे आहे, अशी माहिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली रसाळ सर यांनी हे परिपत्रक काढलेलं आहे. खूपच महत्त्वाची माहिती आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंना शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर नक्कीच मला कमेंट करून कळवा. धन्यवाद.